मरे प्रसन्न अनंत कमलाकर खोत बामण डोंगरे, आपण या ठिकाणी असाल तर यायचं या ठिकाणी आहेत का बामण डोंगरेवाले? आपण असाल तर या गाड्याला मैदानात लक्ष द्या. सुंदर शरद चालेल बघा मैदानाच्या आतमध्ये. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत. तिकडे दीपक शेठ सावंतकरांचा साज पळतोय. दोन गाड्यामध्ये लढत चालेल बघा, लढत झाली. वैभव डावी साहेब धन्यवाद. खांबा प्रसन्न दीपक शेठ सावंत कडाव दुसरा बिंदूरचे मानकरी त्यांचं अभिनंदन.